ॐ ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति। निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, हे अर्जुना, जो कोणाचाही द्वेष करत नाही किंवा कशाचीही इच्छा करत नाही तो निष्काम योगी नित्य संन्यासी समजणं योग्य आहे. कारण रागद्वेषादी द्वंद्वापासून सुटलेला पुरुष सुखपूर्वक संसार बंधनातून मुक्त होतो. ज्ञानयोग आणि कर्मयोग दोन्हीही परमकल्याण करणारे आहेतच, पण त्यातही कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग हा विशेष आहे. असं कर्मयोगाचं महात्म्य भगवंतांनी मागील श्लोकात आपल्याला सांगितलं आहे. सुखपूर्वक कर्मबंधनातून कोण मुक्त होतो आणि का, हे भगवंत या श्लोकात सांगत आहेत. संन्यासी कोणाला म्हणावं हे सांगताना माऊली म्हणतात, तरी गेलियाची सेन करी, न पवता चाड न करी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मी माझं विसरणं, अहम मम भाव विसरणं म्हणजे संन्यास होय. संन्यास हा केवळ बाह्योपचार नसतो आणि नसावाही. अंतस्त्याग महत्वाचा. अंतरातून मीपणाचा, अहंकाराचा त्याग करणं म्हणजे संन्यास होय. म्हणूनच नामदेव महाराज प्रार्थना करतात की अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया भाविका विष्णुदासा.
निष्क्रियता म्हणजे संन्यास नव्हे बरं. नित्य संन्यासी कोणाला म्हणावं, तो कसा असतो, याची वैशिष्ट्य या श्लोकात सांगितली आहेत. पहिले वैशिष्ट्य म्हणजे न द्वेष्टी. तो कोणाचाही द्वेष करत नाही. खरा संन्यासी, खरा कर्मयोगी कोणत्याही परिस्थितीत कोणाचाही द्वेष करत नाही. तत्कालीन धर्ममार्तंडांनी ज्ञानेश्वरादी भावंडांना खूप त्रास दिला, त्यांची अवहेलना केली, तरीही या भावंडांपैकी कोणाच्याही वागण्यात, लिखाणात त्यांच्याविषयीचा राग, द्वेष आढळून येत नाही. ज्ञानेश्वर महाराज तर पसायदानात म्हणतात की, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे न कांक्षती, ज्याला कोणतीही कामना नसते. सर्वसामान्यांच्या प्रत्येक कर्मामागे कामना असते, हेतू असतो आणि त्यामुळेच कर्मबंध निर्माण होतो. कर्मयोगी कर्म करताना कोणत्याही कामनेनी प्रेरित होऊन कर्म करत नाही. निष्काम वृत्तीने आणि ईश्वरार्पण बुद्धीने कर्तव्य कर्म केल्यावर म्हणजेच कर्मयोगाने शुद्ध पुण्य निर्माण होतं, असं माऊली म्हणतात. हे विहित कर्म पांडवा, आपुला अनन्य बोलावा, आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची. स्वधर्म म्हणजे विहित कर्म, कर्तव्य कर्म. हे कर्तव्य कर्म करणं म्हणजे सर्वात्मक विश्वात्मक ईश्वराची पूजा होय. कर्मात ईश्वरार्पण बुद्धी मिसळली की कर्मयोग सिद्ध होतो. यासाठी आपल्या कामना व्यापक करता आल्या पाहिजेत. आपल्या सर्वसामान्य लोकांच्या कामना या स्वकेंद्रित असतात. स्वच्या पलीकडे जाऊन कर्म करता आलं पाहिजे बरं. म्हणून समर्थ रामदास म्हणतात की, दुसऱ्याच्या दुःखे दुखवे, दुसऱ्याच्या सुखे सुखावे, अवघेची सुखी असावे ऐसी वासना.
अवघे सुखी असावे म्हणजे कामना व्यापक करणं, हीच भावना. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः या प्रार्थनेत आहे बरं. न द्वेष्टी न कांक्षती असा हा नित्य संन्यासी सर्वसामान्यांना सुयोग्य मार्गदर्शन करण्यासाठी अविरत निष्काम कर्म करत राहतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. असा हा संन्यासी निर्द्वंद्व झालेला असतो. राग, द्वेष, मान, अपमान, यश, अपयश, अनुकूलता, प्रतिकूलता ही सगळी द्वंद्व आहेत. याचा सर्वसामान्यांच्या जीवनावर खूपच परिणाम होत असतो. यामुळेच कर्मबंध निर्माण होतो. परंतु द्वंद्वातीत अशा संन्याशाच्या मनावर, विचारांवर, वागण्यावर या गोष्टींचा परिणाम होत नाही बरं. स्वातंत्र्यवीर सावरकर हे याचं उत्तम उदाहरण आहे. अंदमानातील कालकोठरीतही त्यांनी अप्रतिम अशी काव्यरचना केली. कैद्यांना साक्षरतेचे धडे दिले. मला सोडलं नाही तरी चालेल, पण अन्य राजकीय कैद्यांची सुटका करा अशी मागणी त्यांनी ब्रिटिशांच्याकडे केली होती. लोकमान्य टिळक एकदा म्हणाले होते की राग, लोभ, निंदा, द्वेष यास जर मी बळी पडलो असतो तर माझ्या हातून जे अल्पस्वल्प कार्य तुमच्या सर्वांच्या मदतीने झालं आणि होत आहे ते कधीच झालं नसतं. असे प्रसंग आले असता त्यास बिलकुल बळी न पडता जो राष्ट्रकार्य करतो ना तोच खरा शहाणा, त्यातच खरं राष्ट्रहित असतं बरं. भारतीय संस्कृतीत संन्याशाला खूप मान आहे, पण प्रत्येक जण काही सर्व संग परित्याग करून संन्यासी होऊ शकत नाही ना. मग त्यांनी काय करावं? त्यांच्यासाठी भगवंत सांगताहेत की तुम्ही राग द्वेष धरू नका, स्वार्थी कामना ठेवू नका, तुमचं प्रत्येक कार्य हे जगाच्या हितासाठीच असू दे. कर्तव्य भावनेनी, ईश्वरार्पण बुद्धीनी कर्म करा, म्हणजे तुम्हीही सुखपूर्वक बंधनातून मुक्त व्हाल. आधी करावे ते कर्म, कर्म मार्गे उपासना, उपासका सापडे ज्ञान, ज्ञाने मोक्षची पावणे. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.